नमस्कार, मी प्रमोद. ह्या दोन तीन दिवसातली कोल्हापूर जिल्ह्यामधील एक घटना, सत्य घटना घडलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामधल्या दोन तालुक्यातल्या, ज्या एका तालुक्यामधली मुलगी आणि दुसऱ्या तालुक्यामधला मुलगा, जवळजवळ ही लग्न होऊन त्यांचे दहा पंधरा वर्ष झाले असतील. पाटलाची मुलगी, त्यांना तीन मुली, ही धाकटी मुलगी आणि ही कोल्हापूर जिल्ह्यातल्या दुसऱ्या तालुक्यात ते पाटलाच्याच घरी दिलेले आहे. मोठमोठे वाडे, मान पान प्रतिष्ठा, राजकीय वर्चस्व, श्रीमंती आणि असं असताना पाटलाची मुलगी लग्न होऊन गेली. काय थोडे एक दोन वर्ष बऱ्यापैकी गेले. त्या मुलीला सामाजिक कार्याची आवड, राजकारणाची आवड, राजकारणामध्ये सामाजिक कार्यामध्ये जाऊन काम करणं, समाजाची सेवा करणं, म्हणून त्या मुलीने पहिल्यांदा गावामध्ये बचत गट स्थापन केले. हळूहळू प्रत्येक घरामध्ये तिची ओळख झाली, प्रत्येक घरातली महिला तिचे सदस्य झाली आणि तिचं मोठं गावातलं नेटवर्क, शिकलेले असल्यामुळे ती गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्याबरोबर संपर्कात आली आणि नंतर गावाने ठरवलं की ह्या महिलेला सरपंच करा. सरपंच झाली. सरपंच झाल्यानंतर तिने अनेक सुधारणा करण्यासाठी पावलं उचलली. मात्र हे तिचं काम बघून पेपरला बातम्या, फोटो, समाजामधले वाहवा हे पाहून तिच्या नवऱ्याच्या मनामध्ये कुठेतरी खटकत होतं की आपल्यापेक्षा आपल्या बायकोची किंमत गावामध्ये जास्त होती. आणि मग त्या ठिकाणचा एक पत्रकार होता, तो पत्रकार तिला भेटायचा, पेपरला बातमी काय द्यायची का काय नाही. आणि अशा पद्धतीचं होत असताना बायकोचं वर्चस्व वाढतंय, पत्रकाराबरोबर ती हे करते, म्हणून त्याच्या डोक्यामध्ये एक भूत बसलं की पत्रकाराबरोबर आपल्या पत्नीचं काहीतरी एक प्रकारचं चोरून प्रेम प्रकरण आहे काय, अशा पद्धतीचा त्याच्या मनामध्ये संशय आला. मग तो त्याला दोन लेकरं, एक अकरा वर्षाचे आणि एक आठ वर्षाचे. आणि मग तिचा मोबाईल चेक कर, ते चोरून कोणाला फोन करत असतील तर कान लावून ऐक.
कुठं चालली, काय करते, मग पाठीमागं काय ओळखीच्या लोकांना पाठवायचं, कुणाच्या घरी जाते, कुठं बोलते, अशा पद्धतीचं नवऱ्याच्या मनामध्ये संशयाचं भूत बसलं. मग मात्र पोरीने आपल्या वडिलाला सांगितलं नाही, कारण त्यांना वाईट वाटन, त्यांचं मोठं खानदान, त्यांच्या राजकीय प्रतिमेला तडा जाईल, म्हणून ती सहन करत गेली. आणि पुन्हा तिच्या नवऱ्याने तिला सांगितलं की आपल्याला दहा लाखाची गरज आहे, आपल्याला एक वाहन घ्यायचं आहे. तिने बापाला सांगितलं, बापाने दहा लाख रुपये दिले, म्हणजे एक प्रकारचा हुंडाच घेतला, पण डायरेक्ट हुंडा म्हणून नाही, अप्रत्यक्षात हुंडा. आणि तिची गावातली वाढणारी प्रतिष्ठा खरी ह्या माणसाला खटकली आणि म्हणून तिने तिच्या तिच्या चारित्र्यावर संशय घेतला आणि सतत टोमणं मारणं, सतत असं मानहानी करणं, ह्या सर्व गोष्टीला कंटाळून तिने नवऱ्याचा ज्या दिवशी वाढदिवस होता त्याच दिवशी मुलं बाहेर गेली, नवरा बाहेर गेला, नवऱ्याला तिने चहा करून दिला, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, वाड्यात कुणी नाही इकडं तिकडं बघितलं, एक दोरी घेतली आणि तिने माळवदाला लावली आणि तिने आत्महत्या म्हणजे फाशी घेतली आणि जीवन संपवलं. परंतु फाशी घेण्यापूर्वी तिने एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. फक्त लिहिलं की लेकरांना व्यवस्थित सांभाळा, कारण मला जगण्याची आता उमेदच राहिली नाही. ह्या संशयाच्या वातावरणामुळं मनुष्य किती खालच्या थराला जातो. एक तर त्याला अटक झाली, मुलांना आईवडील नाहीत, शेतीवाडी कोण बघणार, राजकीय वर्चस्वाची किंमत गेली, पेपरला टी व्हीला बातमी आली, सगळी बदनामी झाली आणि आता त्या नवऱ्याला शिक्षा होऊ शकते. म्हणजे पूर्ण घराचं वाटोळ झालं. फक्त कशामुळं? बायकोची वाढणारी प्रतिष्ठा सहन झाली नाही म्हणून संशय घेतला गेला आणि ह्या संशयापायी किंवा प्रतिष्ठेपायी किंवा ह्या दोन्ही कारणामुळं त्या महिलेने, सरपंच महिलेने आत्महत्या केली. म्हणून मी समाजामधल्या सर्व महिला सरपंचाला विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, आपल्या नवऱ्याला नीट समजावून सांगा. जर तो संशयखोर असेल, त्याला तुमची जर प्रतिष्ठा जर वाढेल वाढलेली आवडत नसेल तर रोखठोक त्याला सांगा.
त्याच्या विरोधात केस करा, नाहीतर सरळ राजकारण सोडून आपली घरदार बघा, शेती बघा. पण आपल्या मुलासाठी, आपल्या आईवडिलासाठी, आपल्या सासू सासऱ्यासाठी कृपया आपण आत्महत्या करू नका, एवढी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या काही कमेंट असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये जरूर प्रतिक्रिया कळवा. नमस्कार.